सगुणा, तू का जीव देत आहेस? मग त्यावेळेस तिने म्हटलं की माता, सांगा तुम्हीच मला, मी माझं एवढं पोट घेऊन कुठे जाणार, समाजाला काय तोंड दाखवणार, हे बाळ कुणाचं हे काय सांगणार? मग त्यावेळेस सावित्री माता फुलेंनी ज्योतिराव फुलेंशी चर्चा केली आणि सांगितलं की आपल्या या समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत यामुळे आपल्या बऱ्याचशा महिला ह्या जीव देतात, तर आपण काहीतरी त्याच्यासाठी करायला पाहिजे. मग त्यावेळेस त्यांनी विचार केला की बालहत्या प्रतिबंधक गृहाची त्यांनी 1865मध्ये स्थापना केली आणि त्यानंतर बऱ्याचशा त्यांनी पूर्ण पुणे शहरामध्ये ठिकठिकाणी असे बोर्ड लावून दिले की ज्या स्त्रियांवर असे अन्याय अत्याचार झालेले असतील त्यांनी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी निशुल्क पद्धतीने आमच्या इथं यावं, आमच्या इथं राहावं, बाळांना जन्म द्यावा आणि त्यानंतर त्या बाळांना त्या सोबत घेऊन जाऊ शकल्या तर ठीक, नसेल तर मुलं त्यांनी आमच्याकडे ठेवले तरी चालतील.
मॅम, फोन आला फोन.
आणि अशा प्रकारे ते बालसंगोपनाचं कार्यसुद्धा त्या करू लागल्या. असं करता करता त्यांना बऱ्याचशा अडचणी येत गेल्या. मग त्यांनी ज्यावेळेस अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांची सभा होती त्यावेळेस ज्योतिराव फुले यांनी सांगितलं, शेतकऱ्यांच्या आसूड या पुस्तकामध्ये त्यांनी अतिशय शेतकऱ्यांचे होणारे जे अन्याय अत्याचार होते, सावकार जे त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत असायचे ते त्यांनी त्यामध्ये सांगितले. गुलामगिरी नावाचा ग्रंथ असेल त्या गुलामगिरी नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलं की सर्व शक्ती जगतपती त्याला नकोच कुणाची मध्यस्थी. आपल्याला जर भगवंताची आराधना करायची असेल, भगवंताची पूजा करायची असेल तर आपल्याला कुठल्याही पुरोहिताची गरज नाही. आपण स्वतः देवाची भक्ती करू शकतो आणि आपण आपल्या स्वतःच्या कार्यावर विश्वास ठेवायचा, आपल्या कर्मावर आपण विश्वास ठेवून आपल्याला जे साध्य करायचं असेल ते आपण साध्य करायला पाहिजे. अशा प्रकारे त्यांनी समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा होत्या त्यांना त्यांनी आळा घालण्यासाठी बरेचसे प्रयत्न केले. केशवपंतसारखी प्रथा असेल तर त्यांनी न्हाव्यांचा संप घडवून आणला. 1874मध्ये त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हे जे पुरोहित वर्ग असतात ते लग्नासाठी आपण त्यांना आमंत्रित करतो, बऱ्यापैकी ते आता खूप सारे पैसे त्याही वेळेस घेत होते आणि आपले लोक गरीब असतात, म्हणजे आपले स्वतःच्या पोटासाठी न खाता आपण फक्त ब्राह्मणांना दान देत असतो. मग अशा प्रकारे तसं न करता सत्यशोधक समाजाच्या मार्फत त्यांनी लग्न लावणे, कुठले विधी करणे हे कार्यक्रम सुरू ठेवले. परंतु ह्या अशा कार्य करत असताना त्यांना खूप अडचणी येत गेल्या आणि मग त्यांनी त्यावेळेस सत्यशोधक समाजाच्या मार्फत सांगितलं की विद्येविना मती गेली. मती म्हणजे काय? बुद्धिमत्ता. जर आपले लोक शिकले नाहीत तर आपली बुद्धिमत्ता ही कुठेच वाढत नसते, आपण स्वतः आपले प्रगती करू शकत नाही. म्हणून त्यांनी म्हटलं की विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे आपण जर शिकलो नाही तर आपल्या कुठल्याही प्रकारची प्रगती होत नाही. प्रगती न झाल्यामुळे आपल्याकडे वित्त येत नाही. वित्त म्हणजे काय? पैसा. आपल्याकडे पैसा आला नाही तर आपली प्रगती होणार आहे का? तर अजिबात होत नाही. मग अशा प्रकारे ज्योतिराव फुले आणि सावित्री माता फुले यांनी लोकांना पटवून सांगितलं, शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगितलं. आणि आज जे आपण समाजामध्ये बघत आहोत की राष्ट्रपती पदापासून शिपाई पदापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत, वैमानिक पदापर्यंत आज प्रत्येक स्त्री या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला पुढारलेली दिसत आहे. याचे संपूर्ण श्रेय कोणाला जात असेल तर सावित्री माता फुले आणि ज्योतिराव फुले यांना जात असतं. परंतु या महामानवाचा अंत जर आपण बघितला, त्यांना 1888मध्ये पॅरालिसिसचा अटॅक आला आणि पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर त्यावेळेस ते सार्वजनिक सत्यधर्म नावाचे पुस्तकाचं लिखाण करत होते. उजव्या हाताने लिखाण चालू होतं आणि लिखाण चालू असतानाच त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. सावित्री मातांना ते म्हणायला लागले, साऊ, आता माझ्याकडून हे लिखाण शक्य नाही. त्याही वेळेस सावित्री माता फुले एक पत्नी असावी तर कशी असावी, कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या पतीला आली तर तिने कधीही मागे हटली नाही. ती नेहमी म्हणायची, शेठजी काही हरकत नाही, तुमच्या उजव्या हाताने कडून लिखाण होत नसेल तर तुम्ही डाव्या हाताने लिखाण करा. आणि जवळपास अर्ध पुस्तक जे आहे ते सावित्री ज्योतिराव फुले यांनी डाव्या हाताने लिखाण केलं. आणि त्यानंतर 28 नोव्हेंबर 1890मध्ये त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतरही या क्रांतीसूर्यांचे अवहेलना जर बघितली आपण, समाज हा आपला अतिशय त्यावेळेस अनिष्ट रूढी परंपरांमध्ये गुरफटून गेलेला होता. आणि त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना स्वतःचं मूल नव्हतं. त्यांनी सगुणा नावाच्या ज्या स्त्रीचं मूल घेतलेलं होतं त्याचं नाव यशवंत ठेवलेलं होतं आणि त्याला डॉक्टर केलेलं होतं. मग समाज त्यावेळेस त्यांना सांगू लागला की आपण आपल्या समाजामध्ये दत्तक घेतलेल्या मुलाकडून अग्निडाग देऊन घेत नसतो. पण त्याही वेळेस सावित्री माता म्हटल्या नाही की माझा नवरा मेलेला आहे आणि मी पदर घेऊन रडत बसलं पाहिजे. त्यावेळेस त्या समाजाच्या पुढे खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि त्यांनी स्वतः ज्योतिराव फुले यांच्या प्रेताला अग्निडाग दिलेला आहे. अशा प्रकारे हे त्यांचं कार्य जवळपास आपण जर विचार केला की फक्त सावित्री माता फुले यांचं कार्य डोळ्यासमोर ठेवून भागत नाही, तर ज्यावेळेस आपण ज्योतिराव फुलेंना बघतो त्यावेळेस आपल्याला सावित्री माता फुले दिसत असतात आणि सावित्री माता फुलेंना बघतो त्यावेळेस आपल्याला ज्योतिराव फुले दिसत असतात. अशा या दाम्पत्याचं महान कार्याला मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करते आणि या ठिकाणीच माझे दोन शब्द थांबविते. जय हिंद, जय भारत.